नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. अजित पवार आणि शरद पवारांची भेट, दोघांमध्ये जवळपास तासभर चर्चा, राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण. अनुकंपाचा अनुशेष संपणार, चार ऑक्टोबरला दहा हजार तीनशे नऊ नियुक्तीपत्रे देणार, यातील पाच हजार एकशे सत्याऐंशी अनुकंपा उमेदवार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आमदार रोहित पाटील यांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण, शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीची केली मागणी. आणि श्रीनगरमध्ये राष्ट्रगीतासाठी उभे न राहिल्याने पोलिसांनी पंधरा तरुण घेतले ताब्यात. मेहबूबा म्हणाल्या, भाजप बंदुकीच्या धाकावर मजबूर करत आहे. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील त्वरिता मातेच्या दर्शनासाठी मोठी गर्दी झाल्याचे दिसून येत आहे. सध्या नवरात्र उत्सव चालू असून नवसाला पावणारी त्वरिता देवी म्हणून प्रसिद्ध असल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्तांनी त्वरिता मातेच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात काल दिनांक तीस सप्टेंबर व आज एक ऑक्टोबर रोजी गर्दी केली होती. यावेळी भाविक भक्तांनी व महिला वर्ग तसेच लहान मुलांनी त्वरिता मातेच्या दर्शनासाठी लांबच्या लांब रांगा लावल्या होत्या. सर्वांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने व रांगेत उभे राहून मनोभावे दर्शन घेतले, अशी माहिती तलवाडा येथील सामाजिक कार्यकर्ते श्री आर आर आबा यांनी दिली. पाटोदा नगर पंचायत हद्दीमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सफाई कामगार म्हणून कार्यरत असलेल्या महिला व पुरुष कर्मचाऱ्यांना अद्यापही शासन निर्णय दोन हजार सोळा नुसार नियमित नियुक्तीपत्र मिळालेले नाही. या गंभीर प्रश्नाकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. याच कारणामुळे आज बुधवार दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून पाटोदा नगर पंचायतच्या मुख्य प्रवेशद्वाराला कुलूप ठोकून सफाई कामगारांनी काम बंद आंदोलन छेडले. नियुक्तीपत्र मिळावे, सेवेत स्थैर्य मिळावे यासाठी कामगारांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब जावळे यांनी पाठिंबा दर्शविला. या आंदोलनात नगरपंचायतीतील सर्वच सफाई कामगार सहभागी झाले होते.
या नगरपंचायतचं प्रशासन उदासीन आहे. या सरकारनं मागासवर्गीय महिला आणि पुरुष मागासवर्गीय आहेत असा समज करून जाणीवपूर्वक त्यांना वेठबिगाराची आणि गुलामाची वागणूक दिलेली आहे. या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आम्ही सांगून सुद्धा आज ते या ठिकाणी जाणीवपूर्वक गैरहजर राहिलेले आहेत. सकाळपासून या महिला या ठिकाणी उपाशी बसलेल्या आहेत. त्यांच्या न्याय हक्कासाठी ते या ठिकाणी बसलेले आहेत. शासनानं या सफाई कामगाराचा सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना शासन नियुक्ती करावी, सफाई कामगार म्हणून नियुक्ती द्यावी आणि शासन नियमाप्रमाणे पगार त्यांना देण्यात यावा.
नगरपंचायतपासून ग्रामपंचायतपर्यंत कामाला आलेले तीस वर्ष झालं. माझ्याकडे सगळे कागदपत्राची पुरवत आहे. मी वेळेवेळेवर इथं कागदपत्र दिले, पण त्याचे काहीच ह्यांनी त्याचा मार्ग दाखवला नाही. आणि मार्ग न दाखवून आम्ही आमचा हक मागाय गेलो का की म्हणतात तुमचा इथं काही संबंध राहिलेला नाही, तुम्ही आहेत ती रोजंदारीवर आहे, तुमची कुठलीच पुरवठा कुठवर गेली नाही. जाय तुम्हाला काय हक मागायचा तर एकनाथ शिंदेपर्यंत जा आणि तिथं तुम्ही मागण्या करा, आमच्यापासून काहीच भेटणार नाही म्हणतात.
हैदराबाद गॅजेट लागू करून धनगर समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी आज दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील तीर्थपुरी येथे धनगर समाजाच्या वतीने चक्काजाम आंदोलन करण्यात आले व धनगर समाजाच्या वतीने तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या A P I Vaishali Pawar madam यांना निवेदन देण्यात आले.
काय म्हणणं आहे तुमचं सांगा, मोर्चा जाम कशासाठी?
एस टी आरक्षण जे आम्हाला धनगर समाजाला घटनेमध्ये आहे त्याची फक्त अंमलबजावणी शासनाने करावी आणि हा खितपत पडलेला जो धनगर समाज आहे त्याला एक आरक्षित करून त्याच्या शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, एवढीच धनगर समाजाची मागणी आहे.
हा हा बर. हम्म.
नवीन आरक्षण नाही, फक्त आरक्षण जे आहे त्याची अंमलबजावणी या शासनाने करावी.
आणखीन काय मागणी आहे?
यावेळी तीर्थपुरी पोलीस ठाण्याच्या A P I Vaishali Pawar madam यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. भारतीय राज्यघटनेला अनुसरून धनगर समाज हा गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्यावरची लढाई लढत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून जालना येथे धनगर समाजाचे श्री दीपक भाऊ बोराडे हे आमरण उपोषण करत आहेत. त्यांच्या आदेशाने आज बीड जिल्ह्यातील वडवणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात चक्काजाम रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. चक्काजाम रस्ता रोको प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या हजारो धनगर समाज बांधवांना श्री आनंद काळे यांनी मार्गदर्शन केले व सरकारवर प्रहार केला. यामुळे राज्य सरकारने व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ धनगर समाजाच्या अनुसूचित जमातीचे अर्थात एस टीचे आरक्षणाची अंमलबजावणी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
करण्यात आलं आणि सरकारला एकच इशारा आहे, जर का धनगर समाजाच्या एस टी अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली नाही तर सरकारला सत्तेतून खाली खेचल्याशिवाय या राज्यातला धनगर समाज शांत बसणार नाही.
या ठिकाणी जे चक्काजाम आंदोलन होतं त्या चक्काजाम आंदोलनाला सकळ धनगर समाजाला, सकळ मराठा समाजाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे सुद्धा आभार मानतो. तसेच सरकारला एक इशारा देतो की लवकरात लवकर दीपक भाऊ बोराडे यांचे उपोषण हे थांबले पाहिजे व धनगर समाजाला एस टी एस टीचे प्रमाणपत्र लवकरात लवकर वाटप करण्यात आले पाहिजे.
गेवराई तालुक्यातील रामपुरी येथील एका अल्पभूधारक शेतकऱ्याने गळफास घेऊन जीवन संपवल्याची दुर्दैवी घटना काल घडली. सध्या अतिवृष्टीने पिके पाण्याखाली गेल्यामुळे संतोष महादेव चोपडे वय पस्तीस वर्षे राहणार रामपुरी या शेतकऱ्याने स्वतःला गळफास लावून आपले जीवन संपवले. बुधवारी सकाळी हा प्रकार उघडकीस आला. चोपडे यांना दोन एकर शेती असून गेवराईत ते हमाली व मिळेल ती मोलमजुरी करून आपल्या संसाराचा गाडा चालवित होते. त्यांनी बचत गट व इतर काही जणांचे उसनवारी पैसे घेऊन शेतीत खर्च केला होता, परंतु अतिवृष्टीने सर्वच पिके गेल्याने पैसे फेडायचे कसे या विवंचनेतून त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले. त्यांच्या पश्चात आई, पत्नी व एक सात वर्षाची मुलगी आहे. तरी सरकारने चोपडे यांच्या कुटुंबाला व सर्वच शेतकऱ्यांना ताबडतोब आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
धनगर समाजाचा एस टी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी गंगाखेड येथील परळी नाक्यावर आज रस्ता रोको आंदोलन करणाऱ्या आंदोलनकर्त्यांपैकी एकाने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत रस्ता रोको सुरू केला. त्यामुळे या नाक्यावरील वाहतूक ठप्प झाली होती. त्यावेळी सुरेश बंडगर या आंदोलनकर्त्याने आपल्या अंगावर पेट्रोल ओतून घेतले तेव्हा पोलिसांनी या आंदोलनकर्त्यास तात्काळ ताब्यात घेतले. पोलीस निरीक्षक श्रीकांत डोंगरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर, पोलीस उपनिरीक्षक व्यंकट गंगलवार यांच्यासह अन्य कर्मचाऱ्यांनी त्या आंदोलनकर्त्यास ताब्यात घेऊन रुग्णालयात दाखल केले. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी या परिसरात जोरदार घोषणाबाजी केली. युवा दर्पण लाईव्हसाठी सुरेश नायकवाडे, परभणी. बीड शहरातील बालेपीर गोरेवस्ती ईदगाहाकडे जाणारा गल्ली नंबर पाचचा पूल गेल्या अनेक दिवसांपासून वाहून गेलेला आहे. त्यामुळे नागरिकांना गोरेवस्ती ईदगाहाकडे जाण्यासाठी प्रचंड कसरत करावी लागत आहे. बीडचे आमदार श्री संदीप भैया क्षीरसागर यांचे या समस्येकडे पूर्णपणे दुर्लक्ष असून स्थानिक प्रशासनाने देखील दुर्लक्ष केले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नागरिकांना या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. पूल नसल्यामुळे चालत देखील पलीकडे जाता येत नसून हा बालेपीर गोरेवस्ती ईदगाहाकडे जाणारा गल्ली नंबर पाच या रस्त्यावरील पूल आहे. तरी लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाने हा पूल लवकरात लवकर बांधून द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते खदीरभाई सय्यद यांनी केली आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.